पुण्याच्या कोथरूड पोलीस स्टेशनमधून एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. तिथे तक्रार घेऊन गेलेल्या तीन दलित तरुणींनी थेट पोलीस अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केलाय. या तिघींनी महिला PSI Prema Patil व PSI Kamthe यांच्यावर शारीरिक, मानसिक आणि जातीय छळाचा आरोप केलाय. या तिन्ही तरुणींनी आरोप केला आहे की त्यांना पोलीस स्टेशनमध्ये रात्री थांबवून ठेवण्यात आलं. त्यांच्यावर जातीय अपशब्दांचा वर्षाव करण्यात आला. तुमची जात अशीच आहे, तू किती लोकांसोबत झोपली आहेस, असे अत्यंत अपमानास्पद प्रश्न विचारण्यात आले. यामध्ये एका तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली, तर दुसरीच्या अंगावर हात ठेवण्यात आल्याचा आरोप आहे. इतकंच नाही तर त्यांचा मोबाईल हिसकावून घेण्यात आला आणि 5 तासांहून अधिक वेळ त्या तिथे रिमांड रूममध्ये डांबून ठेवल्याची माहिती त्यांनी दिली. या प्रकरणावर अद्याप कोणतीही FIR दाखल करण्यात आलेली नाही. त्यामुळे संबंधित तरुणी, सामाजिक कार्यकर्ते आणि दलित संघटनांनी पोलीस आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या दिलाय. पोलिसांवर लगेच कारवाई करण्याची मागणी केली जाते. या प्रकरणावर आता राजकारणही तापलं आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी ट्विटरवरून प्रतिक्रिया देताना या तक्रारीची गंभीर दखल घेण्याची मागणी केली आहे. पोलीस स्टेशनमधील अशी वर्तणूक म्हणजे कायदा रक्षकांकडूनच कायद्याचा भंग आहे. आता पाहावं लागेल की पोलीस विभाग या गंभीर आरोपांवर काय पावलं उचलतो आणि संबंधित दोषींवर काय कारवाई केली जाते.